आजचा प्रश्न आहे, रोज सकाळी गरम पाणी पिल्याने काय होतं? आंघोळ थंड पाण्याने करावी की गरम पाण्याने? दिवसातून किती वेळा जेवण करावे आणि त्याची टायमिंग काय असावी? कोणते तेल खावे? जे लोक नाईट ड्युटी किंवा नाईट शिफ्ट करतात यांनी आपली झोप केव्हा आणि कशी पूर्ण करावी?
Question one.
रोज सकाळी गरम पाणी पिल्याने काय होतं? मित्रांनो, झोपेतून उठल्यावर आपलं शरीर डिहायड्रेटेड असतं. जेव्हा आपण गरम पाणी पितो तेव्हा मेटाबॉलिझम्सला सुरुवात होते आणि आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम ॲक्टिवेट होते. गरम पाणी हे आपल्या आतड्यामधील रक्तप्रवाह वाढवतं, त्यामुळे पचन सुधारतं, कब्ज दूर होतो आणि आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होते. मित्रांनो, रोज सकाळी गरम पाणी पिण्याची सवय रेग्युलर जर ठेवली तर तुमच्या त्वचेवर चमक येते, तुमचं पचन सुधारतं आणि तुम्हाला पोटाचे त्रास असतील ते सुद्धा कमी होतात.
Question two.
आंघोळ थंड पाण्याने करावी की गरम पाण्याने? मित्रांनो, या प्रश्नाबाबत बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. बघा, थंड पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे असे आहेत की थंड पाण्याने ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं, त्यामुळे शरीर ॲक्टिवेट होतं आणि इम्युनिटीसुद्धा बूस्ट होते. या उलट गरम पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे असे आहेत की त्यामुळे मसल स्टिफनेस, दिवसभराचा थकवा दूर होतो, तसेच झोपसुद्धा शांत लागते, परंतु ते जास्त गरम नसावं. मित्रांनो, सकाळी थंड पाणी आणि रात्रीला गरम पाणी हे कॉम्बिनेशन बेस्ट आहे.
Question three.
दिवसातून किती वेळा जेवण करावे आणि त्याची टायमिंग काय असावी? मित्रांनो, आपण पाहतो आजकाल बरेच लोक दिवसातून एक वेळा, कोणी दोन वेळा, तर कोणी दर दोन तासाला काहीतरी खाते, परंतु हे चुकीचं आहे. दिवसातून तीन वेळा पोटभर जेवण करावे. सकाळी नऊ पूर्वी, दुपारी एक ते दोनच्या दरम्यान आणि रात्री सात ते आठ ते दरम्यान. तसेच या व्यतिरिक्त जर भूक लागली, जसे सकाळी अकरा बारा वाजता, सायंकाळी चार ते पाच वाजता, तर ड्रायफ्रूट्स, बदाम, अक्रोड किंवा एखादं सीजनेबल फ्रूट्स खाणे हे बेस्ट ऑप्शन आहे. या व्यतिरिक्त रात्री झोपण्यापूर्वी एक तास अगोदर गरम दूध प्यायला विसरू नका. यामुळे तुम्हाला शांत झोप लागेल आणि छान मसल रिकव्हरी झाल्यामुळे सकाळी फ्रेशसुद्धा वाटेल.
Question four.
कोणते तेल खावे? मित्रांनो, तेल हे फक्त चवीसाठी नसून त्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात, जे आपला मेंदू, हृदय आणि त्वचा यासाठी अत्यंत आवश्यक असतात. तसेच तेलामध्ये असतात ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स हे फॅटी ॲसिड्स. आजकालच्या आहारामध्ये ओमेगा सिक्स तर जास्त प्रमाणात मिळते, परंतु ओमेगा थ्री फार कमी. ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स यांचे संतुलन बिघडल्यामुळे शरीरामध्ये इन्फ्लेमेशन आणि आजार वाढू शकतात. त्यामुळे मित्रांनो, फक्त एकच तेल न खाता, एकाच तेलाचा वापर न करता वेगवेगळ्या तेलाचा वापर करणे केव्हाही चांगले.
Question five.
जे लोक नाईट ड्युटी किंवा नाईट शिफ्ट करतात यांनी आपली झोप केव्हा आणि कशी पूर्ण करावी? मित्रांनो, जे लोक नाईट ड्युटी किंवा नाईट शिफ्ट करतात, ड्युटीहून आल्यावर त्यांनी लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करावा. झोपण्यापूर्वी थोडं काहीतरी खावे, परंतु पोटभर खाऊ नका, नाहीतर झोप डिस्टर्ब होईल.
ज्या ठिकाणी तुम्ही रेग्युलर झोपता अशा जागी योग्य अंधार असावा, शांतता असावी आणि थंड वातावरण असावे, म्हणजे तुम्हाला योग्य आणि शांत झोप लागेल. मित्रांनो, नाईट शिफ्ट करणाऱ्यांनी दिवसा सहा ते सात तास झोपण्याचा प्रयत्न करावा, पण लक्षात घ्या, वेळेपेक्षा झोपेची क्वालिटी जास्त महत्त्वाची, म्हणजे झोपेतून उठल्यावर तुम्हाला फ्रेश वाटायला हवे. तुमचाही काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. प्रश्न तुमचा, उत्तर माझे.